अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं प्लस स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो <clears throat> बघा, तीस डिसेंबर दोन हजार चोवीस वार सोमवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती आहे की आज या दोन हजार चोवीस मधील शेवटची अमावस्या आहे. आज असणारी अमावस्या ही सोमवती अमावस्या आहे आणि जेव्हा सोमवती अमावस्या येते तेव्हा ती उपाय आणि उतारे करण्यासाठी सर्वात प्रभावी मानली जाते. बघा, ज्या सोमवारी अमावस्या येते त्या अमावस्येला आपण सोम सोमवती अमावस्या असं म्हणतो आणि इतर वेळी जी अमावस्या येते त्या अमावस्येला आपण दर्श अमावस्या असं म्हणतो. अमावस्या तिथी ही उपाय करण्यासाठी, अमावस्या तिथी ही उतारे करण्यासाठी सर्वात प्रभावी तिथी मानली जाते. बघा, आज असणारी जी अमावस्या आहे ही दोन हजार चोवीस मधील शेवटची अमावस्या आहे, त्यामुळे अत्यंत महत्त्वाची अमावस्या आहे. खरं तर सकाळपासून मी बऱ्याच व्हिडिओमध्ये आज करावयाचे बरेचसे उपाय सांगितलेले आहेत, मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांसाठी एक शेवटचा एक लास्ट उपाय घेऊन आलेले आहे, जो दही भाताचा आहे. घरात खूप नकारात्मक शक्ता नकारात्मक शक्ती साठलेली असेल, घरामध्ये वाईट शक्तींचा वास खूप जास्त असेल, घरामध्ये इडापिडा असेल, घराची बांध कुणी घातलेली असेल, घरामध्ये काही शत्रुपीडा असेल, वास्तुदोष असेल, लहान मुलं असतील, मोठी माणसं असतील ज्यांचं एकमेकांशी पटत नसेल, सतत आजारपण येत असेल, घरात खूप दारिद्र्य असेल, तर या सगळ्या गोष्टींचा नाश करण्यासाठी मी अत्यंत प्रभावी असणारे दही भाताचे काही विशेष उपाय सांगणार आहे, जे आज अमावस्येला तुम्हाला रात्री करायचे आहेत. आता <clears throat> सगळ्यात पहिला उपाय जो आहे हा घराला लागलेली नजर दूर करण्यासाठी. घराला बघा, बऱ्याच वेळा आपल्या घराला नजर लागते. घरात काहीतरी छान घेतलं, घर छान डेकोरेट केलं, घरात एखादी वस्तू घेतली की समोरची, नात्यातली, शेजारची एखादी व्यक्ती बघायला येते, दाखवताना खूप छान दाखवते, पण मनात त्यांच्या कुठेतरी असतं की हिने इतकी प्रगती कशी केली, हिने ही वस्तू इतक्या लवकर कशी घेतली. त्यांचा कुठेतरी नाचा सूर किंवा कुठेतरी त्यांच्या मनात आपल्या घराबद्दल आणि आपल्याबद्दल निगेटिव्हिटी आली तर घराला नजर लागते. मग घराला नजर लागली की सगळे फाटे फासे जे आहेत ते उलटे फिरायला लागतात. तर हीच नजरबाधा दूर करण्यासाठी प्रत्येक अमावस्येला हा उपाय करायचा. प्रत्येक अमावस्येला काय करायचं, एका टोपामध्ये भात घालायचा, म्हणजे थोडे तांदूळ पाणी घालायचं, भात शिजवून घ्यायचा. भात शिजला, थोडासा थंड झाला की तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा, त्यावरती एक चमचाभर आंबट दही घालायचं. आता दही भात आपल्या उजव्या हातात घ्यायचा. घरातल्या चारही कोपऱ्यांना, आपले घरातले जे आतले चार कोपरे असतात त्या चार कोपऱ्यांवरून अशा पद्धतीने अशा पद्धतीने तो उतरवायचा. चारही कोपऱ्यांवरून उतरवून झाला म्हणजे चहू बाजूने आपल्या घराची आपल्याला दृष्ट नजर काढायची आहे. घरात एखादा व्यक्ती आजारी असेल तर तुम्ही त्या व्यक्तीवरून व्यक्तीवरून सुद्धा उतरवू शकता. त्यानंतर घराच्या बाहेर जायचं आहे. जो मुख्य प्रवेशद्वार आहे म्हणजे मुख्य दरवाजा, त्या मुख्य दरवाजावरून देखील सात वेळा तुम्हाला असं हे उतरवून घ्यायचं आहे. त्यानंतर घराच्या बाहेर तुम्हाला थोडीशी अग्नी प्रज्वलित करायची आहे. तुम्ही कापूर प्रज्वलित करू शकतात किंवा लाकडं, आता गावाकडे जे लोक राहतात त्यांच्याकडे लाकडं वगैरे असतात, चूल वगैरे असते, तर तुम्ही ती पेटवू शकता, काहीही चालेल. पण तुम्हाला थोडीशी अगदी कागद तुम्ही पेटवले तरीही चालतील, काहीतरी तुम्हाला अग्नी प्रज्वलित करायची आहे आणि घरावरून काढलेली ही नजर तुम्हाला त्या अग्नीमध्ये समर्पित करायची आहे. यातील एक भाताचा कण जरी जळला, थोडासा एक थेंब जरी दहीचा जळला तर लक्षात ठेवा त्या क्षणापासून घराची नजर, बाधा, इडापिडा सगळं काही नष्ट झालं. हा पहिला उपाय. यानंतरचा दुसरा उपाय. दुसरा उपाय जो आहे हा घरातील दारिद्र्य घराच्या बाहेर करण्यासाठी, घरातील अवलक्ष्मी घराच्या बाहेर करण्यासाठी, घरामध्ये वास करत असणारी जी नकारात्मक शक्ती आहे तिला घराच्या बाहेर करण्यासाठी आहे. यासाठीही तुम्हाला थोडासा भात शिजवून घ्यायचा आहे. आता जसं सांगितलं त्याच पद्धतीने तुम्हाला थोडासा भात शिजवून घ्यायचा आहे. भात शिजल्यानंतर तुम्हाला एका प्लेटमध्ये हा भात काढून घ्यायचा आहे. या भातामध्ये थोडंसं तुम्हाला दही घा एक चमचाभर तुम्हाला दही घा घालायचं आहे. दही घातल्यानंतर दही आणि हा जो भात आहे यामध्ये तुम्हाला एक लिंबू कापून टाकायचा आहे. जी प्लेट घेतलेली आहे लक्षात ठेवा, त्या प्लेटमध्ये भात वर दही आणि एक लिंबू, लिंबाच्या दोन फोडी करायच्या, वेगवेगळ्या सेपरेट असणाऱ्या एक लिंबाच्या दोन फोडी करायच्या आणि दोनही लिंबाच्या तयार झालेल्या फोडी ज्या आहेत त्या त्या प्लेटमध्ये ठेवून द्यायच्या. आता काय करायचं तर ही जी प्लेट आहे ही आपल्याला आपल्या घरातील सर्व कोपऱ्यांना फिरवायची आहे, सर्व दिशांना फिरवायची. पूर्ण घरभर, बेडरूम, वॉशरूम सगळ्या ठिकाणी जिथे जिथे नकारात्मक शक्ती आहे सगळ्या ठिकाणी ही प्लेट व्यवस्थित फिरवून आणायची. घराच्या बाहेर जायचं, आपल्या घराच्या बाहेर निघायचं. बाहेर निघाल्यानंतर ही प्लेट तुम्हाला जी आहे ही जिथे जागा असेल तिथे, म्हणजे प्लेट ठेवायची नाही तर त्या प्लेटमध्ये असणारा जो दही भात आणि जे लिंबू आहे ते घराच्या बाहेर तुम्हाला सोडायचे, टाकायचं आहे. मुंग्यांनी खाल्लं तरीही चालेल, दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी पशुपक्ष्याने ते खाल्लं तरीही चालेल. लक्षात ठेवा, आज रात्री तुम्हाला फिरवायचं आहे, रात्रीच घराच्या बाहेर टाकायचं आहे. कुत्रे वगैरे आजूबाजूला असेल तर ते रात्रीच खातील, कुणी नसेल तर उद्या सकाळीच पशुपक्षी खातील, चालेल. जसं कुत्रं किंवा पशुपक्षी कुणीही हे खाल्लं तर त्या क्षणापासून तुमचा तुमच्या घरात तुमच्या आयुष्यात असणारं दारिद्र्य संपलं म्हणून समजा. घरातील सर्व वाईट शक्ती दूर होतील आणि तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी येण्याचे जे मार्ग आहेत हे सुरू होतील. आता तिसरा उपाय. तिसरा उपाय जो आता मी तुम्हाला सांगणार आहे हा दही भाताचा सर्वात प्रभावी उपाय आहे, जो निगेटिव्हिटीला क्षणात दूर करतो आणि अमावस्या तिथीला हा उपाय सर्वात प्रभावी मानला जातो. यासाठी पुन्हा एकदा तुम्हाला एका पातेल्यामध्ये भात घालायचा आहे, भात शिजवून घ्यायचा आहे. एक केळीचं कि केळीचं पान घ्या किंवा एखादा पुठ्ठा असेल तर तो घ्यायचा आहे. शिजलेला जो भात आहे त्या पुठ्ठ्यावर किंवा त्या पानावरती तुम्हाला व्यवस्थित काढायचा आहे. जो कुठला तो भात आहे त्या भातावरती एक दोन चमचे तुम्हाला दही घालायचं आहे. यावरती थोडे काळे तीळ तुम्हाला घालायचे आहेत. काळी मोहरी तुम्हाला एक चिमूटभर घालायची आहे. थोडंसं तुम्हाला याच्यावरती सॉरी तुम्हाला एक अर्धा चमचाभर याच्यावरती आपल्या घरामध्ये असणारी जी हळद असते पिवळी, ही हळद घालायची आहे. एक चिमूटभर यावरती कुंकू घालायचं आहे. एक वात तुम्हाला घ्यायची आहे. गोल वात घ्या किंवा लांब वात घ्या, कुठलीही चालेल. जी कुठली वात घेतलेली आहे ती व्यवस्थित अशी व्यवस्थित पिळून घ्या. ती तुपात किंवा तेलामध्ये भिजवा आणि या दही भाताच्या उतार्यावरती ती वात ठेवा आणि ही वात प्रज्वलित करा. आता हा उतारा जो आहे हा उतारा दोनही हातांमध्ये आपल्या पकडा. दोनही हातांमध्ये पकडला की घराच्या आतमध्ये दक्षिण दिशेला आज अमावस्येला आपल्याला रात्रभर हा उतारा ठेवायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर रात्रभर ठेवा किंवा अगदी एक तास ठेवला तरीही चालेल. एका तासानंतर हा उतारा घराच्या बाहेर घेऊन जा. जिथे मोकळी जागा असेल, शेत रान जे काही असेल तिथे हा उतारा सोडून द्या. किंवा रात्रभर तुम्ही ठेवला तरीही चालेल. रात्रभर ठेवला तर उद्या सकाळी सूर्यास्ताच्या अगोदर उठायचं आहे आणि हा जो दही भाताचा उतारा आहे हा घराच्या बाहेर नेऊन तुम्हाला सोडायचा आहे. बघा, हा उपाय सर्वात प्रभावी आहे, जो दारिद्र्य दूर करण्यासाठी आणि नकारात्मकता संपवण्यासाठी खूप खास आहे. आता यापुढचा जो उपाय आहे तो पितृदोष नष्ट करण्यासाठी. बऱ्याच वेळा आपल्याला पितरांचा खूप त्रास असतो, पितरांचा दोष असतो. जेव्हा पितृदोष लागतो तेव्हा आयुष्यात काहीच चांगलं घडत नाही. सतत अडथळे, अडचणी, विघ्न, संकट, क्लेश हे सगळं सुरू होतं. तर हे सगळं नष्ट करण्यासाठी, थांबवण्यासाठी हा तुम्हाला सर्वात प्रभावी उपाय करायचा आहे. यासाठी काय करायचं तर आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्याच्या आत, आत बाहेर कुठेही चालेल, पण रात्री आपण बाहेर उपाय नाही करू शकत, मग आतमध्येच घराच्या उंबरठ्याच्या आत, कारण याच ठिकाणी पितरांचा वास असतो. अमावस्या तिथीला असं म्हटलं जातं की पित्र जे आहेत हे पृथ्वी तलावरती आलेले असतात, त्यामुळे त्यांचं स्मरण करणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणून तुम्हाला एका वाटीमध्ये दही भात घ्यायचा आहे, चांगला भात शिजवून घ्यायचा, त्यावरती दही घालायचं आणि थोडे काळे तीळ घालायचे. घराच्या उंबरठ्याच्या आतमध्ये ही प्लेट ठेवून द्यायची. तिथे बसून ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा थोडा वेळ जप करायचा. जप करून झाला, पितरांचं स्मरण करून झाला की त्यानंतर ही प्लेट उचलायची, घराच्या बाहेर जायचं, किड्या मुंग्या काही झाड वगैरे असेल तिथे टाकून द्यायचं. याने बघा जसं <clears throat> किडे असतील, छोटे छोटे मुंगे असतील, जे काही असेल पशुपक्षी, जसा हा दही भात खातील तर तशी तुम्हाला पितरांची सद्गती प्राप्त होईल, पितरांच्या ऋणातून तुमची मुक्तता होईल, पितृदोष जो आहे तो नष्ट होईल आणि जे पितृ आहे ते तुमच्यावरती खुश होऊन तुम्हाला आशीर्वाद देतील, ज्यामुळे तुमचा पितृदोष कितीही प्रखर असेल तर तो कुठेतरी कमी होईल. खूप साधे, खूप सोपे उपाय सांगितलेले आहेत. आजचे खास उपाय आहेत, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.